काकासाहेब बर्वे कन्या छात्रालयात बुलढाणा सावळी ग्रामपंचायत सरपंच डॉक्टर तेजराव रानुबा नरवाडे सपत्नीक माजी सरपंच सविता तेजराव नरवाडे यांना आदर्श माता पिता पुरस्काराने सन्मानित. धुळे शहरातील गरुडबाग काकासाहेब बर्वे कन्या छात्रालय येथे आज दिनांक 7 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता महाराष्ट्र हरिजन सेवक संघ पुणे धुळे यांच्या वतीने स्वर्गीय काकासाहेब विनायक बर्वे यांच्या 71व्या स्मृती दिनानिमित्त महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्हा सावळी ग्रामपंचायतीचे सरपंच डॉक्टर तेजराव रानुबा नरवाडे व त्यांच्या पत्नी माजी सरपंच सविता तेजराव नरवाडे यांना आदर्श माता पिता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर हे होते, तर साक्री तालुक्यातील बारीपाडा आदर्श गाव निर्माता पद्मश्री चैत्राम पवार यांच्या हस्ते या ठिकाणी पुरस्कार वितरण करण्यात आले. तर या सोहळ्याप्रसंगी या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, मनपा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, वास्तुरचनाकार रवी बेलपाठक, ज्येष्ठ नाट्यकर्मी शंभू पाटील, डॉक्टर पंकज गोटे, डॉक्टर प्रतिभा पंकज गोटे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर आदर्श माता पिता गौरव सोहळा या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमासाठी हरिजन सेवक संघ पुणे अध्यक्ष मोहन जोशी, जगदीश देवपूरकर, रमेश दाने, विलास चव्हाण, जितेंद्र पिंगळकर, शिवाजीराव पवार, ज्योत्स्ना खैरनार, नागसेन बोरसे, रामभाऊ माणिक, मालती शिरसाट, ॲडव्होकेट DY Khairnar, advocate MS Patil, Ambadas Marathe, Anita Sonawane, Jitendra Chavan आदी पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र हरिजन सेवक संघ पुणेचे कृष्णा मधुकर शिरसाट यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्व अधिकारी वर्ग, जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर विविध संघटना, पक्ष संघटनाचे पदाधिकारी यांनी या ठिकाणी उपस्थिती दिली. तर यावेळेस डॉक्टर तेजराव नरवाडे सपत्नीक आदर्श माता पिता पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला. यावेळेस त्यांच्या पुढील भावी वाटचालीस सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर मोठ्या संख्येने सर्व अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
71 वर्ष त्यांचं आपल्यातलं अस्तित्व गेलेलं नाही, ते जिवंत आहेत त्यांच्या कामाने. म्हणून काकासाहेब बर्वेंच्या स्मृतीला वंदन करण्यासाठी आम्ही दरवर्षी एक पुरस्कार देत असतो आणि यावर्षी नरवाळे दाम्पत्याला हा पुरस्कार मिळाला आणि त्यांनी तो स्वीकार केला. कारण नरवाळे दाम्पत्याचा, कारण याच्यामध्ये आमची एक कसोटी असते की हा पुरस्कार नेमका द्यायचा कुणाला, पुरस्कार का द्यायचा हा भाग झाला, पण द्यायचा कुणाला. तर काकासाहेब बर्वेंनी ज्या पद्धतीने लोकांच्या मुलांना आपली मुलं समजली, त्याच पद्धतीने काही हा एक भाग होता. दुसरा जो होता की जातीयता नष्ट करणं, सगळ्यांना आपलंसं करून घेणं, गावाचा विकास करणं, या सगळ्या गोष्टी आदरणीय नरवाळेजी आणि त्यांच्या सौभाग्यवती ताई यांच्या अंगी आहे, ते करून दाखवलं त्यांनी. कारण आम्ही जे ऐकलं, आता आपण तुम्ही चित्रफीत बघणार, त्यांनी सांगणं हे होईल, कारण त्यांनी उत्तम पद्धतीचं काम केलं आहे आणि ते कामाचा विचार करता त्यांना हा आजचा पुरस्कार प्रदान करण्यात येईल.
तर असं लक्षात येतं की याला महात्मा गांधींचा वारसा आहे आणि म्हणून अशा पद्धतीचे जेव्हा निवड केल्या जाते त्या निवडीच्या वेळेला देखील अनेक प्रकारचे बाबी ह्या विचारात घेतल्यानंतरच याची निवड होते. आणि याचं खरं कारण मी तुम्हाला सांगतो की जेव्हा पद्मश्री पुरस्कारासाठी कोणाचं नॉमिनेशन आलं असेल तर त्यांना काय काय बाबी ह्या तपासल्या जातात, कोणकोणत्या अँगलनी एखाद्या व्यक्तीचं नाव हे देशाच्या पातळीवरती घेतलं जातं.
याचा आम्हाला फार मोठा अभ्यास या पवार साहेबांचा जेव्हा नॉमिनेशनच्या वेळेला आम्हाला करावं लागलं, त्याच्यामध्ये फार मोठा आम्हाला अभ्यास करावा लागला. आणि म्हणून जेव्हा ही जेव्हा निवड, मातापितांची निवड या हरिजन सेवा संघाच्या समितीने केली असेल, मला नक्की खात्री आहे की त्यांनी निवड करत असताना खूप मोठे त्याला चाळण्या लावल्या जातात. आणि त्या निवडीमधून आपलेच आमचे विशालजी नरवाडे आमचे CEO जिल्हा परिषद म्हणून या ठिकाणी काम करत असताना त्यांच्या बुलढाणा या गावामध्ये त्यांची झालेलं बालपण आणि त्यांच्या आईबाबांनी त्यांच्यासाठी केलेले कष्ट, त्यांच्या कुटुंबियांनी त्यांच्यावरती केलेलं प्रेम आणि घेतलेल्या प्रत्येक निर्णयामध्ये दिलेली साथ, या सर्व बाबी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेल्या आहेत. आणि मला वाटतं की याच्यापेक्षा दुसरं माता पिता हे असू शकत नाही या आपल्या धुळे जिल्ह्याच्यामध्ये की ज्यांचं गौरव आज आपल्याला या ठिकाणी करता आला. अतिशय छोट्या असलेल्या गावामधून देशाच्या पातळीवरती असलेली UPSCच्या परीक्षेपर्यंत आपल्या मुलाला नेणं, त्याला तिथे टिकवून ठेवणं आणि त्यांच्याकडून ह्या सगळ्या बाबी करून घेणं, याला फार मोठं धारिष्ट लागतं, फार मोठे कष्ट लागतात आणि मनात फार मोठं डिटर्मिनेशन लागतं. याशिवाय सर्वसामान्य माणसाच्या माध्यमातून ह्या बाबी होऊ शकत नाहीत. मी खरोखर या दोनही त्यांच्या आई आणि बाबांचं अतिशय मनापासून त्यांचे आशीर्वाद घेतो. त्यांना शुभेच्छा देणं तर मला वाटतं की आपण फार छोटे व्यक्ती असू, परंतु त्यांचे आशीर्वाद आमच्या दोघांच्याही पाठीशी असेच राहावेत. आपल्या मुलाला तुम्ही देत असलेले आशीर्वाद, त्यांच्या कुटुंबियांच्या बाबतीमध्ये तुमच्या असलेल्या शुभेच्छा आणि आमच्या सर्वांच्या आमच्या जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून जिल्हे जेवढे काही अधिकारी आणि कर्मचारी आमच्या जिल्ह्यामध्ये काम करतात, या जिल्ह्याच्या प्रशासनाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये असलेल्या प्रत्येक नागरिकांना आदर्श ठरावा अशा पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून झालं. त्यामुळे आपल्या माता-पिता म्हणून आपलं खरोखर मनापासून आपल्याला सर्वांचे मी दोघांचे पण अभिनंदन करतो, त्यांच्या दोन्ही मुलांचे आणि मुलगीचे. ती आमच्या मी अकोल्याला कलेक्टर असताना त्यांची जी मुलगी आहे ती गायनिक तिथे प्रॅक्टिस करत होत्या. म्हणजे आम्ही जेव्हा कोविडमध्ये काम करत होतो तेव्हा अतिशय जवळून त्यांचा मला आता जेव्हा चेहरा आणि त्यांनी मला जेव्हा ओळख सांगितली तेव्हा माझ्या लक्षात आलं की हां, अरे आपण आपल्या कोविडमध्ये असताना आपण अकोल्यामध्ये काय काम तेव्हा केलं आणि सगळा तो पटलावरून पूर्ण तो चित्र गेला 2 वर्षाचं की कोविडमध्ये काय काय गोष्टी कशा कशा घडल्या होत्या. तर तेव्हासुद्धा त्यांनी फार मोठं काम केलं आणि झालेलं आहे. त्या सर्वांचा या ठिकाणी होत असलेला गौरवपासून पाहून आम्हाला मनापासून मला आनंद वाटतो की आमच्या IASच्या कॅटेगरीमध्ये अशा पद्धतीचा हा
जे काही सर्व समजून घेतलं आणि या ठिकाणी आमची निवड केली, तर या सर्व टीमचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी नमूद करू इच्छितो की आज चित्रफितीद्वारे या अगोदर जी आमच्या अनुषंगाने जी आपण चित्रफीत पाहिली त्यामध्ये आम्ही केलेलं काम आणि एक आईवडील म्हणून आणि त्यानंतर गावासाठी आणि समाजासाठी जे काम केलं त्यातून मित्र हो आम्ही एवढे समाधानी आहोत की जे समाधान, सुख, शांती बाजारामध्ये कुठेही विकत भेटत नाही, पण ते स्वतःच्या कर्तव्यातून एक निर्माण केली तर ते निश्चित उपलब्ध होते आणि त्यातून जो आनंद बघायला मिळतो तो एक वेगळाच आहे आणि तो मला या ठिकाणी आमच्या कुटुंबाला मिळालेला आहे असं मी ठामपणे या ठिकाणी सांगू शकतो. याचं कारण हे काम करत असताना ऊर्जा मिळण्याकरता काही सपोर्टिव्ह बाबी असतात. काम करताना मुलं चांगली निघणं, मुलं चांगली निघाल्यानंतर मुलांचे संबंध चांगल्या ठिकाणी होणं आणि ते संबंधित परिवार आपल्याला चांगले निघणं, त्यांनी आपल्याला समजून घेणं आणि त्यांनी आपल्याला आनंद देणे आणि आपल्याकडून त्यांनी आनंद घेणे, ही जी बाब जीवनामध्ये फार महत्त्वाची आहे चांगलं काम करण्याकरता, ऊर्जा मिळण्याकरता. तर मी अगदी त्या ठिकाणी सांगू इच्छितो, सांगितलं पाहिजे की मला मुलीकडचं जो संबंध मिळालेला आहे, अर्थात गोटे परिवार, माझे जावई असतील, व्याई असतील, सर्व परिवार असेल, खूप चांगला असा परिवार मला मिळालेला आहे. दुसरा असं, आत्ताच मागच्या वर्षी आदरणीय विशालजींचं लग्न झालं. तुमच्याच जवळ नाशिक जिल्ह्यातलं त्यांचं सासर आहे देवळा, आहेर परिवार. आहेर परिवार देखील आता एक वर्ष जवळपास संबंध होऊन होतोय. खूप चांगला असा परिवार, सर्व परिवार मला मिळालेला आहे. आणि विशेष करून उल्लेख करतो की सुनबाई इतकी चांगली मिळालेली आहे की मुलीची आठवण म्हणजे मुलीची भरपाई ती करते तिच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये आणि मला समजून घेण्यामध्ये, आमचा जे काही ताणतणाव असतील ते कमी होण्यामध्ये, कारण काम करताना या गोष्टी होतातच, तर समजून वागणे आणि आम्हाला कायम ऊर्जा मिळेल असं वागणे हे सुनबाईकडून मिळतं आहे. तर हे सर्व जे आहे हे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, ईश्वरकृपेने मिळालेलं आहे. हे दोन्ही मुलं घडवताना देखील आता पाहिलं, परंतु मी एक 2-3 घटना त्या ठिकाणी विशद करेल.
की जे काही बाबासाहेबांनी आपल्याला सर्वांना सांगितलेलं आहे, शिक्षण हे दूध आहे आणि जो चांगल्या पद्धतीने शिक्षण प्राशन करेल तो गुरगुरगुल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला आयुष्यामध्ये कुठेही खाली पाण्याची वेळ येणार नाही, कमी पडणार नाही, असं जे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. तर ते थोडंसं मी माझी वैयक्तिक परिस्थिती म्हणजे मी शिकत असताना नोकरीला लागण्या अगोदर जी अत्यंत परिस्थिती होती, वडिलाची कोरडवाहू जमीन, त्यातून उत्पन्न मर्यादित, तर मला अक्षरशः दुसऱ्यांकडून मदत घेऊन शिकावं लागलं. आणि त्याही पलीकडे जाऊन खरं सांगतो तुम्हाला, ज्या दिवशी मला नोकरी लागली त्याच्या आदल्या दिवशी मी दुसऱ्याच्या शेतात मजुरीने गेलेलो होतो. अशा गोष्टी सांगायला लाज वाटू नये, कारण माझं असं ठाम मत आहे की जेव्हा अशी सत्य परिस्थिती समाजासमोर येईल त्यावेळेला समाजातील हे गरीब मुलं जे आहेत ते हा असा अनेकांचा आदर्श समोर ठेवून ते शिकू शकतील आणि संघर्षातून ते पुढे जाऊ शकतील असं मला वाटतंय. तर मी पहिली ते दहावीपर्यंत माझं शिक्षण, त्यानंतर कृषी पदविका झालो, त्यानंतर पशुसंवर्धनचा कोर्स झालो आहे आणि त्यानंतर नोकरी मिळाली. तर मी कायम वर्गामध्ये पहिला दुसरा असायचो, पण परिस्थिती नाजूक असल्यामुळे शिकू शकलो नाही. आणि एक मनात इच्छा होती की आपण शिकू शकलो नाही, परंतु नोकरी लागल्यानंतर मी भावाला शिकवावं, आपल्या मुलांना शिकवावं आणि आजूबाजूला आपल्या नात्यागोत्यातले किंवा जे गरजू मुलं असतील त्यांनाही मदत करून आपण याची परत हे काही करता येईल का, तर असा एक कायम ध्यास मनात असायचा. तर योगायोगाने काय झालं की हे दोन्ही मुलं जे आमच्या पोटी जन्माला आली, हे दोन्ही मुलं पहिल्या वर्गापासून ही वर्गात पहिली असायची आणि म्हणून यांना मी शिकवण्याचा पुढे ध्यास घेतला. आणि हे करत असताना एक 2-3 असे आले की तुम्ही पाहिलं तर चित्रफितीद्वारे की 12वीला CETमध्ये 177 याची MBBSची OBCची ॲडमिशन क्लोज झाली आणि तिला 175 मार्क मिळालेले. परिस्थिती साथ म्हणजे आर्थिक परिस्थिती बरोबर नसताना इतर अनेक पेक्षा डीएडला नंबर लागतो, डीएड सारखा कोर्स करावा, तिला हमखास नोकरी मिळते, कशाला एवढा ताण घ्यायचा. पण मी ते न करता MBBS करण्याचा निर्णय घेतला, म्हणून ती होऊ शकली, पुढे चांगलं शिक्षण शिकली, आज ती तिच्या ठिकाणी चांगलं काम करते. याच पद्धतीनं चिरंजीव विशालजी ज्या वेळेला बीटेक फायनलला कॅम्पस त्यांचं सिलेक्शन झालं, त्यांना 8-9 लाख 7-8 लाखाची कॅम्पसची नोकरी झाली. आज त्यांना जवळपास 40-50 लाखाचं पॅकेज असतं. हा विषय 2012 मधला आहे. त्यावेळेला ती नोकरी सोडून म्हणजे हाती आलेला घास तो सोडून UPSCचा निर्णय घेणं आणि त्यांना त्या ठिकाणी हिंमत देणं, हे काम जे माझ्याकडून झालं ते म्हणजे माझ्या मते तरी मी निर्णय.
कारण की आई माझी दहावी वर्ग शिकलेली आहे, तिथं सांगताना चुकीचं सांगायला गेलं, कारण की आईचं दहावीचं शिक्षण झालं आणि नंतर आई अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत होती. घरी 3 एकर कोरडवाहू शेती असल्यामुळे पशुधन जनावरं आईने सांभाळली आहे. दुग्ध व्यवसाय करून प्रयत्न केला. एकत्र कुटुंब, शेती, जोडधंदा, वडिलांची नोकरी, स्वतःची नोकरी आणि मग आमच्या दोघांचं शिक्षण, हे मला वाटतं फक्त एक आईच अतिशय चांगल्यारीत्या कोणत्याही प्रकारची तक्रार न करता पार पडू शकते. आणि या शिक्षणामध्ये वडिलांची भूमिका वडील करत होते आणि जेव्हा जेव्हा शिक्षणासाठी माझ्यासोबत ताईसोबत राहण्याची वेळ आली, मला अनेक प्रसंग आहेत पण त्यातला एक दोन सांगणार की जेव्हा दिल्लीला जायचं ठरलं हे सगळं त्याग करून, तुम्ही ऐकलं असेल की 7.5 लाख रुपयाची नोकरी सोडली, IPS बनल्यानंतर पुन्हा एक वर्ष सुट्टी घेतली बिनपगाराची आणि हे सगळं सोडत असताना घरी फार भरभक्क आर्थिक परिस्थिती होती, अशी परिस्थिती नव्हती. 2021पर्यंत, 2020ला वडील रिटायर झाले, 2021पर्यंत स्वतःचं घर नव्हतं. गावात किंबहुना भाड्यानं राहणारा एकमेव घर होतं ते म्हणजे IPS IAS अधिकाऱ्याचे आईवडील भाड्यानं राहत होते, ते स्वतः सरपंच असताना. परंतु एकमेव कमाई होती, प्राधान्य होतं शिक्षण, शिक्षण आणि शिक्षण. आई दिल्लीला येताना रेल्वेचा प्रवास भुसावळून सुरू झाला. भुसावळ दिल्ली कर्नाटक एक्सप्रेस होती, अजूनही मला आठवतं. वडील त्या दिवशी काही कारणामुळे येऊ शकले नाही. आई पहिल्यांदा रेल्वेत बसली, 18 तासाचा प्रवास, त्या रेल्वेच्या सीटवरून हल्लीसुद्धा नाही, ना वॉशरूम ना जे काही आहे ते जेवण पाणी इथे, कारण एवढी घाबरलेल्या परिस्थिती दिल्लीमध्ये पोहोचली. आणि दिल्लीमध्ये आम्ही ज्या खोलीत राहत होतो त्याला 5,500 रुपये महिन्याची, एक असा पलंग, एक असा पलंग, पलंग म्हणजे फक्त प्लायवूडचा, त्याच्या खालच्या जागी आम्ही सामान ठेवायचं, that is the room. खिडकी नाही, सूर्यप्रकाश नाही. या एका 14 महिने आईने माझ्यासोबत काढले. हे मला नंतर कळलं की मी तर दिवसभर अभ्यास करत होतो, पण माझ्या आईला, ज्या आईने कधी गाव सोडलं नव्हतं, ती मराठी सोडा हिंदी न बोलणारी, डायरेक्ट पंजाबी बोलणारी घरमालकीण होती, त्यांच्यासोबत 14 महिने कसे काढले असेल हे आईलाच माहीत. अशा अनेक लहान मोठ्या बाबी घडत गेल्यात आणि हे तुमच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हालाही थोडंसं आयुष्यात उजाळणी करायला संधी मिळाली. आणि मला फार सांगावं तर हा पहिला कार्यक्रम आहे आमच्या कुटुंब म्हणून, आम्ही आमचं सर्व कुटुंब म्हणून आमचा पहिला सत्कार आहे माझ्या आईवडिलांचा. तो त्यानिमित्तानं आम्ही जीवन जगत गेलो, आई वडील आम्हाला सपोर्ट देत गेले. आमच्या आयुष्यात सर्वात सोपं काम होतं पुस्तक घेऊन बसून काम करणे, अभ्यास करणे. याच्यापेक्षा सर्वात सोपं काम मला वाटतं आयुष्यात कोणतंच नाही आहे.